हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरु देवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दिनांक 27 ऑगस्ट 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. दुपारी 3:45 नंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे मित्रांनो. नक्षत्र आजचे चित्रा नक्षत्र आहे, जे अहोरात्र असणार आहे. योग मित्रांनो शुभ योग आहे. दुपारी 12:34 नंतर शुक्ल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो आजचे विष्टीकरण आहे. दुपारी 3:45 नंतर बहुकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 4:49 नंतर बालवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष राशींना साडेसाती सुरू आहे. प्रथम शनीची शुभाशुभता जाणून घ्यावी आपल्या जन्मपत्रिकेमध्ये. अशुभ जर असेल शनी तर शनीची धार्मिक सेवा आपण करावी मित्र. मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे सूर्योदय सकाळी 6:24 सूर्यास्त सायंकाळी 6:56 असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती याप्रमाणे आहे. अस्तंगत ग्रह कोणी नाही. वक्री ग्रह सध्या शनी आहे, जो 13 जुलै ते 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत वक्री राहणार आहे. या वक्रीपणाचे आपल्याला फळ काय मिळणार आहे हे आपण जवळच्या ज्योतिषाकडे जाऊन जाणून घ्यावे मित्रांनो, आपल्या जन्म पत्रिकेनुसार. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षात एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो रात्नाय प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये वैवस्वत नाम विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतु भाद्रपद मासे शुक्ल पक्षे सौम्य वासरी चित्रा नक्षत्रे शुभ योगे विष्टिकरणे चतुर्थी शुभतीतो वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोपात दुरित क्षेत्रशी पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळा हातावरील जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 12 वाजून 34 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा दिनांक 28 सप्टेंबर दिनांक 2, 4, 5, 6. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे सप्टेंबर दिनांक 2 आणि 5. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 28 सप्टेंबर दिनांक 4 आणि 5. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 28, 29 सप्टेंबर दिनांक 5. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 28 आणि 29 सप्टेंबर दिनांक 4 आणि 5. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. तसेच वास्तुशांती, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी देखील कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 28 आणि 29 सप्टेंबर दिनांक 4 आणि 5. यामध्ये आपण केवळ महादेव आणि त्यांच्या अवतारांच्या मूर्तीची पूजा प्राणप्रतिष्ठा करू शकता. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री, क्षमा करा, मंदिरामध्ये करा, पण विधिवत करा, देवकाळामध्ये करा आणि पंडिताच्या माध्यमातून करा. या मूर्तीची आपण अर्थात महादेवाच्या शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायची असेल स्थापन, तर यासाठी काही नियम आहेत, ते आपण पंडितामार्फत जाणून घ्यावे. त्यांचे आचरण आपल्याकडून होत असेल तरच आपण शिवलिंग हे आपल्या देवघरात स्थापन करावे. आणि मंदिरामध्ये तसा काही प्रश्न येत नाही मित्रांनो, पुजाराच्या माध्यमातून विधिवत अभिषेकयुक्त पूजा होत असते. प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून मात्र या संबंधित मूर्तीवर रुद्राभिषेक घेणे क्रम प्राप्त ठरते मित्रांनो. अन्यथा या अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात, त्यांचे विसर्जन करावं लागते मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार. पंचांग श्रुती मित्रांनो दुपारी 3:45 नंतर आहे, त्याआधी नाही किंवा तोपर्यंत नाही. दिन विशेषमध्ये श्री गणेश चतुर्थी आहे मित्रांनो. पार्थिव गणेश पूजन या दिवशी केले जाते मित्रांनो. कालही आपण मुहूर्ताच्या वेळेवर गणेशाचे आगमन आपल्या घरात केले असेल आपण. आजही आपल्याला आगमन करता येईल व त्याच वेळेला पूजन देखील करता येणार आहे. यासाठी शुभ मुहूर्त आहे मित्रांनो सकाळी 6:30 ते 9:30 वाजेपर्यंत आणि दुसरा मुहूर्त आहे सकाळी 11 ते दुपारी 12 वाजेपर्यंत आहे मित्रांनो. मित्रांनो, आज चंद्रदर्शन घेण्यास मनाई आहे, निषेध आहे. चतुर्थी श्राद्धक्रम देखील आहे मित्रांनो. या तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे आणि विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा आणि अपराह्न काळातच करा. तेव्हाच आपली पितर सेवा जी आहे ती संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपल्या जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपण विशेष किंवा महत्त्वाची कामे या वेळेमध्ये करू नये, कारण त्यात आपल्याला अपयश येण्याची दाट शक्यता असते मित्रांनो. इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.